सम्राट निर्भवने. मी तुमच्यासाठी राजू बागुल यांचं एक गीत सादर करण्याचा प्रयत्न करतोय, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी नम्र विनंती. आ आ आ दुःखाची ही घटना साहेब कळवी ते पत्रांनी, दुःखाची ही घटना साहेब कळवी ते पत्रांनी, युलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी, आयुलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी, ramu jhelite ghav kalacha, ramu jhelite ghav kalacha, दूरदेशी तो हा बाप बाळाचा, ramu jhelite ghav kalacha, दूरदेशी तो हा बाप बाळाचा. पुसता पुसता रडे रमाई ही अश्रूची गाथा, पुसता पुसता रडे रमाई ही अश्रूची गाथा, शिक्षण घेण्या धनी रमाचा परदेशाला होता, शिक्षण घेण्या धनी रमाचा परदेशाला होता. आठवण करते तुमची साहेब पाणवल्या डोळ्यांनी, आठवण करते तुमची साहेब पाणवल्या डोळ्यांनी, युलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी, हा युलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी, ramu jhelite ghav kalacha, ramu jhelite ghav kalacha, दूरदेशी तो हा बाप बाळाचा, ramu jhelite ghav kalacha, दूरदेशी तो हा बाप बाळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा.